पुण्यातील आमदाराच्या मामाचे अपहरण करण्यात आल्याची धक्कादायक अशी घटना घडली आहे. चारचाकी गाडीतून आलेल्या चौघांनी अपहरण केल्याचं समोर आलंय. सीसीटीव्हीमध्ये ही घटना कैद झाली आहे. हडपसर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास केला जात आहे. सतीश वाघ असं अपहरण झालेल्या व्यक्तीचं नाव असून ते विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा आहेत. याबाबत मिळालेली माहिती अशी की आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ हे सकाळी सोलापूर रस्त्यावर असणाऱ्या हॉटेल ब्लूबेरी समोर थांबले होते. तिथं अचानक एक चारचाकी गाडी येऊन थांबली. या गाडीतून उतरलेल्या दोघांनी सतीश वाघ यांनी जबरदस्तीने गाडीत बसवलं. सतीश वाघ यांचे चौघांनी अपहरण केल्याचा आरोप केला जात आहे. या प्रकरणी सतीश वाघ यांच्या मुलाने पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी तक्रारीच्या आधारे अज्ञात आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे. सतीश वाघ यांचे अपहरण करून त्यांना सोलापूरच्या दिशेने नेलं असल्याची माहिती सतीश वाघ यांच्या मुलाने दिली आहे. या संदर्भात हडपसरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांच्याशी संपर्क साधला असता तपास सुरू आहे असे त्यांनी सांगितले. या संदर्भात सीसीटीव्ही फुटेज समोर आले असून पोलीस तपास सुरू केला आहे.